नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या लाडक्या बहिणींसाठी या लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. दोन हजार रुपये मिळणार अशी घोषणा एकनाथ शिंदे तसेच आदिती तटकरे यांनी केलेली आहे. ई के वाय सीच्या तारखेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. दिवाळी बोनस म्हणून या लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये मिळणार आहेत अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. नक्की काय होणार आणि कधी हे दोन हजार रुपये या महिलांना भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांना दिवाळीपूर्वीच दोन हजार रुपये बोनस हा राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या समाजातील महिला, बालके आणि गर्भवती मातांच्या आरोग्यासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी अविरत आणि तळमळीने कार्य करतात. त्यांचे हे काम अत्यंत महत्त्वाचे आणि पायाभूत आहे. मंत्री तटकरे यांनी या कर्मचाऱ्यांच्या मेहनतीची आणि योगदानाची दखल घेतली असून त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून हा बोनस जाहीर केला आहे. त्यांनी स्पष्ट केलेले आहे की अंगणवाडी सेविका या समाजाची खरी शक्ती आहेत आणि त्यांचा सण अधिक उत्साहाने आणि आनंदाने साजरा व्हावा या उद्देशाने राज्य शासनाने ही विशेष भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हा लाभ कोणाला भेटणार आणि कधी भेटणार हे आपण जाणून घेऊया. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या जुन्या नवीन सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या योजनेच्या थेट लाभार्थी असणार आहेत. राज्य सरकारकडून इतर विभागातील कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा बोनस देण्याची परंपरा यापूर्वी सुद्धा राहिलेली आहे आणि आता हीच सवलत अंगणवाडी सेविकेंना देऊन त्यांच्या योगदानाला अधिकृत मान्यता मिळालेली आहे. भाऊबीज भेट रक्कम लवकरच संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल, ज्यामुळे त्यांच्या दिवाळीचा उत्साह हा द्विगुणित होणार आहे. राज्य सरकारने सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी दिवाळीपूर्वीच आनंददा आनंदाची आणि उत्साहाची बातमी दिलेली आहे. यंदाच्या दिवाळीत सर्वच कर्मचाऱ्यांना भाऊबीज निमित्त खास भेट म्हणून बोनस देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील हजारो अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या दिवाळी खऱ्या अर्थाने गोड आणि आनंदी होणार आहे, यात काही शंका नाही. परंतु सरकारला एक विनंती आहे की खूप वर्ष झालं फक्त अंगणवाडी सेविका मदतनीसांना दोनच हजार रुपये दिवाळी बोनस भो भेटत आहे, तर या दिवाळी बोनसमध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या घोषणेची माहिती देताना सांगितले की राज्यातील प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिवाळीच्या निमित्तानं दोन हजार रुपये एवढी भेट दिली जाते. या महत्त्वपूर्ण उपक्रमासाठी राज्य सरकारने सुमारे चाळीस पॉईंट एकसष्ट लाख कोटी रुपयांचा भरीव निधी त्वरित मंजूर केला आहे, ज्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळच वेळेत बोनस मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आदिती तटकरे यांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे. तसेच आम्ही अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सुद्धा लेटर सादर केलेले आहे की अंगणवाडी सेविकेंना मदतनीसांना मिळणाऱ्या बोनसमध्ये वाढ करण्यात यावी, कारण की दोन हजार रुपयामध्ये काही दिवाळी साजरी होत नाही. इथं त्यांनी म्हटलं जरी असलं की दिवाळी ही गोड आनंदी होणार आहे, तरी देखील दोन हजार रुपयामध्ये आपल्याला माहिती आहे की महागाई किती पट वाढलेली आहे आणि त्या वाढत्या महागाईनुसार दिवाळी बोनस हा सरसकट संपूर्ण मानधन जे आहे ते द्यायला हवं, अशी मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.